अत्यंत महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या माजी कृषी मंत्र्याचं घोंगडं अजून अडकत असताना विद्यमान कृषी मंत्र्याला आणि त्यांच्या बंधूंना दोन वर्षाची शिक्षा नाशिक जिल्हा न्यायालयानं ठोठावली आहे. मित्र, या देशात काय चाललंय, कोण कचरा खातंय, कोण चारा खातंय, कोण दारू पितंय, म्हणजे घोटाळ्यात घोटाळे, घोटाळ्यात घोटाळे चालू आहेत. आणि असाच नाशिक जिल्हा न्यायालयानं Manikrao Kokate आणि त्यांच्या बंधूंना कागदात फेरफार करून जी त्यांनी प्रॉपर्टी खरेदी केली त्या प्रकरणात त्यांना दोन वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. खरं म्हणजे तात्काळ त्यांनी राजीनामा द्यायला हवा, पण ते हायकोर्टात जाणार, हायकोर्टात स्टे घेणार. म्हणजे घटना घडून वीस पंचवीस वर्ष झाले, अजून हायकोर्टात दहा पंधरा तवर म्हणजे सगळी वाट देशाची लागून जाते. पण एक महत्वाचं, कृषी मंत्र्याला दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. काय म्हणतात शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, ऐका, विचार करा, नेमकं काय चाललंय या राज्यात, या देशात. पहिल्या कृषी मंत्र्याला प्रोटेक्ट केलं जात आहे, आता या कृषी मंत्र्याचं काय होणार हे काळ आणि वेळ ठरवेल. पण ऐका नेमकं सुषमा अंधारे काय म्हणतात. मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
सत्यमेव जयते. विधिमंडळाच्या राजकारणामध्ये जसे सामान्य नागरिकांच्यासाठी काही नियम आणि कायदे असतात, अगदी त्याच पद्धतीने विधिमंडळाचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्यासाठी सुद्धा काही नियम आणि कायदे आहेत. यामध्ये समजा एखाद्या सदस्याला दोन किंवा दोन वर्षांपेक्षा अधिकची शिक्षा झालेली असेल, न्यायालयाने ठोठावली असेल, तर त्याचे सदस्यत्व धोक्यात येते. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर एखादा आरोप होणं आणि तो आरोप होऊन ते प्रकरण न्यायप्रविष्ट होणं ही एक वेगळी बाब आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कदाचित व्यक्ती निवडणूक सुद्धा लढवू शकते. मात्र प्रकरणाचा जर निकाल झाला असेल, मॅटर जर कन्व्हिक्शनला गेलेलं असेल, तर मात्र त्यावर काय भूमिका घ्यावी? तर दोन किंवा दोन वर्षांपेक्षा अधिकचा जर शिक्षा सुनावली असेल तर निश्चितपणे मंत्रिमंडळात तर ती व्यक्ती राहतच नाही, पण त्या व्यक्तीची आमदारकी सुद्धा रद्द होते. Manikrao कोकाटेंच्या संबंधाने प्रकरण साधारण एकोणीसशे सत्त्याण्णवचं प्रकरण आहे आणि दोन हजार पंचवीसला त्याचा निकाल आलाय तीस वर्षांनी. तीस वर्षांनी त्याचा निकाल येतो आणि त्याच्यात तात्काळ Manikrao Kokate हायकोर्टामध्ये धाव घेतात आणि एका दिवसात, म्हणजे निकाल लागला त्याच दिवसात त्यांना त्याच वेळी त्यांना तिकडे जामीनही मिळून जातो. आता ते पुढचा खटला लढत राहतील आणि पुढला पुढचा खटला लढत असताना कदाचित पुन्हा अजून दहा पंधरा वर्ष तिथे लागतील. मग हायकोर्टातनं पुन्हा प सुप्रीम कोर्टात जाताना पुन्हा दहा पंधरा वर्ष जातील.
कारकीर्द फार व्यवस्थित मजेत चालेल. अशाच पद्धतीने आपल्याकडे वाया सुरत गुवाहाटी गेलेल्या लोकांची सुद्धा कारकीर्द अतिशय सुरक्षित राहील आणि सुरक्षित पद्धतीने त्यांना त्यांची कारकीर्द पूर्ण पाच वर्ष पूर्ण करता आली. मंडळी, या सगळ्या निमित्ताने काही प्रश्न निर्माण होतात. माणिकराव कोकाटेंच्या संबंधाने जर आज निकाल लागला असेल तर निश्चितपणे माणिकराव कोकाटेंचा राजीनामा व्हायला हवा. पण राजीनामा घ्यायचा कोणी? तर राजीनामा घेण्याची सगळी जबाबदारी आहे ती मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis आंची. मात्र जर तुम्ही काळजीपूर्वक नीट बातम्या बघितलेल्या असतील आणि त्या बातम्यांचं नीट वार्तांकन ऐकलं असेल तर तुमच्या असं लक्षात येईल की या वार्तांकनामध्ये बाकी सगळ्या गोष्टी मांडल्या जातात, मात्र मंत्रिमंडळात सामावून घेण्याचा निर्णय किंवा मंत्रिमंडळातून बाहेर काढताना त्याचा राजीनामा घेण्याचा अधिकार ज्या मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांना आहे त्या फडणवीसांना मात्र कायम एका सेफ झोनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. फडणवीस जितके सेफ राहतील त्यांना सेफ ठेवून बाकीच्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा घडवून आणली जाते.